नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीने आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. परंतु हे खरंच खळबळ उडण्यासारखं होतं का, तर मुळीच नाही. भाजप वारंवार राज ठाकरेंना हात देते, भाजप वारंवार राज ठाकरेंना टाळी देते, भाजप वारंवार राज ठाकरेंना डोळा मारतंय. परंतु याचं कारण काय? भाजप किंवा देवेंद्र फडणवीस बिना स्वार्थाचं, बिना कामाचं तसं कोणाला भेटणार नाही किंवा कुणाला भावही देणार नाही. मग तरी सुद्धा भाजप असं का करतंय? राज ठाकरे यांची राजकीय किंमत नेमकी अशी काय आहे की ज्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आज राज ठाकरेंच्या घरी जावं वाटलं? खरं तर या भेटीवरती राजकीय क्षेत्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळी टीका झाली. संजय राऊतांनी तर राज ठाकरेंच्या घराला एक उत्तम कॅफे म्हणून संबोधलंय. परंतु हे सगळं बाजूला ठेवल्यास राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये नेमकी चर्चा काय झाली असेल किंवा फडणवीसांना राज ठाकरे एवढे महत्त्वाचे काय आहे तेच जाणून घ्यायचे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर राज ठाकरे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे. बाळासाहेबांसारखी वक्तृत्व शैली, बाळासाहेबांसारखी चेहरापट्टी आणि बाळासाहेबांसारखंच कार्टून काढण्याचं वेड, या सगळ्या गोष्टींमुळे राज ठाकरेंमध्ये जणू महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंना बघत होता. परंतु नंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा राजकारणामध्ये आले आणि या दोघांमध्ये वितुष्ट तयार होऊन उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्याध्यक्षपद मिळालं आणि तेव्हापासूनच राज ठाकरे कुठेतरी शिवसेनेमध्ये साईडलाईन झाले. परंतु राज ठाकरे यांची वक्तृत्व शैली ही अमोघ आहे आणि आजही ती आहे. लोक आजही त्यांचं भाषण ऐकायला गर्दी करतात. मीडियावरती आजही राज ठाकरे जर बोलणार असतील तर त्याचा टी आर पी जास्त असतो. असे हे राज ठाकरे. राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष काढला आणि दोन हजार सातमध्ये पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या. त्यावेळी तब्बल सात नगरसेवक पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी निवडून आणले. पुढच्या निवडणुकीमध्ये दोन हजार बारामध्ये तब्बल अठ्ठावीस नगरसेवक निवडून आणले. नंतरच्या काळामध्ये मनसेची थोडी वाताहत झाली खरी, परंतु राज ठाकरे यांचा ठाकरे करिश्मा मात्र अजूनही कायम आहे. आणि नेमकं हीच गरज आहे भाजपची. खरं तर भाजपचा नैसर्गिक मित्र असलेली शिवसेना दोन हजार चौदा पासून भाजप आणि शिवसेनेमध्ये काडीमोड झाला. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये एक प्रचंड यश मिळालं आणि नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी विराजमान झाले आणि तिथूनच भाजपच्या महाराष्ट्रामध्ये अपेक्षा वाढल्या आणि महाराष्ट्रामध्ये अपेक्षा वाढल्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये वाटाघाटी झाल्या नाही आणि शिवसेना भाजप वेगवेगळी झाली. आणि नेमकं याच वेळी राज ठाकरे यांनी शिवसेनेच्या विरुद्ध तर उमेदवार दिले, परंतु भाजपच्या विरोधामध्ये मात्र तेवढे उमेदवार दिले नाही. राज ठाकरे यांची ठाकरी शैली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला झोडपून काढत असताना भाजपबद्दल मात्र त्यांनी नरमाईनी घेतलेलं होतं आणि याचाच फायदा त्या निवडणुकीमध्ये भाजपला नक्कीच झाला.
खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं त्यावेळी चांगलंच नुकसान झालं, परंतु नंतर उद्धव ठाकरेंनी ते भरूनही काढलं. नंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे तर तब्बल एकशे ऐंशी डिग्रीनी वळाले आणि शरद पवार आणि काँग्रेस यांच्या प्रचाराला लागले आणि दोन हजार वीस नंतर पुन्हा एकदा राज ठाकरे हिंदुत्ववादी झाले. आता सध्याचं राजकारण मात्र प्र प्रचंड वेगळं आहे. आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहे, एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट, तर राष्ट्रवादीचे सुद्धा दोन भाग झालेले आहे, अजित पवार गट आणि शरद पवार गट. त्यानंतर एक काँग्रेस. आता अशातच भाजपला महाराष्ट्र तर काबीज केलाय, परंतु मुंबई काबीज करायची आहे आणि मुंबई जर काबीज करायची असेल तर एकनाथ शिंदे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना जर महत्त्व दिलं तर सत्तेमधला सहभाग शिंदेंचा वाढवावा लागतो आणि त्याच बळावरती शिंदे भाजपवरती दबावही निर्माण करतात. म्हणूनच एकनाथ शिंदे यांना सोबत तर घ्यायचं, परंतु डोई जड होऊ द्यायचं नाही, म्हणून भाजप वारंवार राज ठाकरेंना डोळा मारताना आपण बघतो. राज ठाकरे सध्या तरी हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांची आत्ताची भाषणं जर आपण बघितली तर ती कुठेतरी भाजपच्या बाजूनी, हिंदुत्ववादाच्या बाजूनी झुकलेली आपल्याला दिसते आणि त्याचमुळे कुठेतरी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या विरोधामध्ये असलेली ताकद भाजपला एकत्र जर ठेवली तर नक्कीच भाजपला फायदा होणार आहे. एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन सत्ता तर स्थापन करायची आहे, परंतु शिंदेंचं महत्त्व तेवढं ठेवायचं जर नसेल तर मुंबईमध्ये दुसरा हुकमी एक्का राज ठाकरे सोडून सध्या तरी अस्तित्वात नाही आणि म्हणूनच भाजपला राज ठाकरे मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. खरं तर एका बाजूला महाराष्ट्राची सत्ता आणि एका बाजूला मुंबई महानगरपालिकेची सत्ता, एवढी मुंबई महानगरपालिका ही महत्त्वाची आहे आणि मुंबई महानगरपालिका हा शिवसेनेचा गड आहे. आता उद्धव ठाकरे यांचा पक्ष गेलाय, उद्धव ठाकरे यांचा पक्ष चिन्ह गेलंय. आता उद्धव ठाकरे यांच्या हातून मुंबई एकदा काढली की भाजपचा महाराष्ट्रातला सगळा मार्ग हा अत्यंत मोकळा होणार आहे आणि भविष्यामध्ये कदाचित हे सगळं झाल्यावर भाजपला ना तर एकनाथ शिंदे ना तर अजित पवार यांची गरज भासणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवूनच देवेंद्र फडणवीस आणि भाजपने पुन्हा एकदा राज ठाकरेंना डोळा मारलाय. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये देखील राज ठाकरे यांचा उपयोग भाजपने करून घेतला. त्यानंतर खरं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला काहीतरी मिळेल ही अपेक्षा होती, राज ठाकरेंना होती की नाही माहीत नाही, परंतु महाराष्ट्राला नक्कीच ही अपेक्षा होती, कारण राज ठाकरे यांच्यावरती महाराष्ट्रातील मराठी मन हे प्रेम करणारे आहे, राज ठाकरे यांच्या वक्तृत्वावरती प्रेम करणारे मराठी माणसं आहे आणि म्हणूनच आपल्या एक मराठी माणसाचा पक्ष म्हणून मनसेकडे आणि राज ठाकरेंकडे बघितलं जातं.
राज ठाकरे आपल्या संवादातून वेगवेगळ्या विचारांमधून वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व आणि महाराष्ट्र आणि मराठी प्रेम हे बोलून दाखवत असतात. त्यामुळेच राज ठाकरेंवरती प्रेम करणारे एक वेगळाच गट या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे आणि म्हणूनच राज ठाकरे यांच्या पदरी काहीतरी पडेल अशी अपेक्षा होती, परंतु भाजपने त्यावेळेस सुद्धा भ्रमनिरास केला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी अमित ठाकरे यांना पाठिंबा दिला तर खरी, परंतु नंतर तो पाठिंबा काढून घेतला आणि अमित ठाकरे यांचा पराभव झाला. कुठेतरी हा पराभव सुद्धा मराठी मनाला आणि मनसेला जिवारी लागलेला आहे. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे भाजपला साथ देतात की मुलाच्या पराभवाचं उट्ट काढतात हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.